महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आमचे मित्र माननीय पंकजी अग्रवाल साहेब यांच्याकडं पूर्वी सोनीचं शोरूम होत सो त्यानंतर एलजी च आणि आता सॅमसंग च हे पूर्ण संभाजीनगर साठी अभिमानाची बाब आहे अशा प्रकारचं भव्य इलेक्ट्रॉनिक करून आपल्या शहरामध्ये आमचे मित्र पंकज अग्रवाल यांच्याकडे होत आहे संपूर्ण शहरासाठी अभिमानाची बाब आहे महाराष्ट्रामध्ये प्रथम आहे एलजीचं तर इंडियामध्ये प्रथम आहे खूप चांगलं शोरूम आहे आणि खूप चांगली सेवा म्हणजे बेसिकली काय असतं की विक्री पश्चात सेवा ही जी कन्सेप्ट आहे यांच्याकडे आहे केवळ आपण मालाची विक्री करत नाही त्यानंतर देखील वॉरंटी गॅरंटी ग्राहकाचं पूर्ण समाधान त्यांचे ग्रीवन्सेस त्याची संपूर्ण काळजी साहेबांच्या शोरूम मध्ये होत असते मी आजच्या या दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभ व्यक्त करतो बरोबर सर हे सॅमसंगचे वर्ल्ड क्लास प्रोडक्ट हे शोरूम आज आपण लॉन्च करतोय ते महागिले च्या नावाने सॅमसंगने ऑलरेडी जगभरात आपली ओळख निर्माण केली आहे त्यांचे जगप्रसिद्ध प्रोडक्ट्स जसे टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन मायक्रोवेव्ह एअर कंडिशनर आणि डिजिटल प्रॉडक्ट्सची जी रेंज आहे जसे मोबाईल फोन्स आहेत टॅबलेट्स आहे आणि लॅपटॉप्स आहे हे सगळे प्रोडक्ट आता आपल्याला या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळणार आहेत आणि इम्पॉर्टंट मध्ये हे सानियाच्या मध्ये आल्यामुळे सानियाच्या कक्षित आल्यामुळे आज तुम्हाला एकाच छता खाली तिन्ही ब्रँड मिळणार आहेत त्यामुळे कस्टमरला इकडे तिकडे फिरावं लागणार नाही बेस्ट ऑफर सानिया इज नोन फॉर बेस्ट सर्व्हिसेस इन इंडिया तर त्यामुळे कस्टमरला जे फायदा होणार आहेत ऑफर्स मिळतील बेस्ट रेंज मिळेल एकाच ठिकाणी आणि बेस्ट सर्व्हिसेस मिळतील ते तिहेरी सांगण्यापेक्षा मिळणार आहे आणि सॅमसंगचे प्रॉडक्ट्स असे आहेत क्वालिटी प्रोडक्ट्स जे आज एल जी आणि सॅमसंग सोबत जातात त्यामुळे एका ठिकाणी दोन्ही प्रॉडक्टची आज गरज होती मार्केटमध्ये फक्त एकाच ब्रँड मध्ये आज चालत नाही त्यामुळे आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे आणि हे दालन उघडण्यात आलेलं आहे स्पेशल ऑफर्स यावेळी असणार आहेत त्यामध्ये मुख्यत्वे सव्वीस टक्केपर्यंत कॅशबॅक आम्ही ग्राहकांना देतो सगळ्या म्हणजे टी व्ही आणि एसी अशा प्रॉडक्ट वर कॅशबॅक शिवाय पंपर गिफ्ट असतात त्याच्यामध्ये आमच्याकडून आणि असे बरेच ऑफर आहेत झिरो टक्के फायनान्स आहे सवयी सुपे भरून तुम्ही कोणते प्रोडक्ट तरी घेऊन देऊ शकता आणि प्रकारच्या नवीन नवीन ऑफर्स आम्ही देणार आहोत मराठवाड्याच्या लोकांना हे सांगणार की मॉल संस्कृतीकडे न पळता इंडिव्हिज्युअल शो जा कंपनीच्या ब्रँड शॉपमध्ये तुम्हाला जेणेन ऑफर्स मिळतील जेणेन प्रोडक्ट्स मिळतील आणि सर्व्हिस मिळेल ते तुम्हाला मॉलमध्ये कधीच मिळू त्यांनी फक्त कंपनीच्या शोरूम रूमधलाच घ्यावा आणि नीट निरखून माल घ्यावा वॉरंटी कंपनी मधून घेण्याचं बेनिफिट आहे की तुम्हाला एक्सटेंड वॉरंटी मिळते एक वर्ष इन्शुरन्स मोफत मिळतात त्या प्रोडक्ट ते नॉर्मली कोणत्याही मॉलमधून किंवा बाकी शोरूम रूम घेतलं कधीच मिळणार नाही आणि कंपनीचं सर्व्हिस सेंटर सोबतच आलाय नसतं त्याला ग्रीन चॅनल सर्व्हिस आम्ही म्हणतो त्या ग्रीन चॅनल सर्व्हिसमुळे प्रॉडक्ट घेतल्यानंतर इथं जातात त्याचं इन्स्टॉलेशन आम्ही करतो हे आपल्याला सुविधा कुठेच मिळणार नाही आणि सर्व्हिसचं मेन इम्पॉर्टंटॉइंट प्रोडक्ट मध्ये काय असतं की हा प्रोडक्ट ड्युरेबल म्हणतो आपण एक दहा वर्ष वीस वर्ष प्रत्येक तो घरी तो फ्रीज द्वारा वर्ष में छोटी वीस वर्ष वॉरंटी वीस वर्ष वॉरंटी मिलती वर्ष सर्विस दी जो सर्विस देखना आम की जी सर्विस है साने की सर्विस नोन जनरेटर है सैक्संग नक्की खूब छान ग्राहक क्या पेमेंट सुविधा उपलब्ध भरपूर है आज मुख्यत्विट कार्ड वे खूब मोटे ऑफर क्रीट जाऊत जीरो पर्सेट व ईएमआई मिलता है या फक् मिळणार आहे सव्वीस टक्केपर्यंत प्लस नऊ ते बारा ईएमआय त्यांना मिळतात काही कागदपत्र करतात बजाज फायनान्स आहे सॅमसंग फायनान्स एक वेगळं सॅमसंग चालू केलं आहे जे टॅबलेट्स आणि लॅपटॉप आणि मोबाईलवर त्यांना सॅमसंग करते मिळतं ते इन्स्टंटली त्यांना मिळतं की बाकी कोणताही फायनान्स कंपनी देऊ शकत नाही अशा हे तिहेरी फायनान्स त्यांना ग्राहक ऑनलाईन ग्राहकांना काय सांगू नाही इलेक्ट्रॉनिक्स मध्ये असं झालं ना की ग्राहक फक्त ऑनलाईन कम्पेअर करतो प्राईस कम्पेअर करतो पण त्याला था। घ्यायचं असतं शोरूम मधूनच कारण की सर्व्हिस ऑनलाईन मिळणार नाही ऑनलाईन बसून जे प्रॉडक्ट आपण मागवतो ते ओरिजिनल आहे डुप्लिकेट आहे वापरलेलं आहे की नवीन आहे कोणालाच माहिती नाही इथे तुम्हाला जेन्युन ऑफर तुम्हाला हात लावून तुम्ही टच करू शकता त्याच्यामुळे फील घेऊ शकता ही सुविधा ता तुम्हाला ऑनलाईन कधीच मिळत नाही त्यामुळे ग्राहकांचा कल आधी मधून घेण्यात येत आहे ऑनलाईन पर्वत संपलेलं आहे ग्राहकांना आपल्या पत्ता आणि काही संपर्क क्रमांक संपर्क क्रमांक आहे इथे पत्ता थो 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 था। मोटे -मोटे हा पत्ता मेन सानियाचा जो चौक आहे या चौकातच सेवन ही चौक आम्ही याला म्हणतो सानिया चेंबरच्या बिल्डिंग नाव आहे त्या ठिकाणी आपलं एलजीचा चोरीचा आणि सॅमसंग तिने मोठे मोठे ब्रँड चौकला ओपन केलाय सेवन हिल्स जाना रोड हा पत्ता आपला माझं नाव पंकज अग्रवाल माझा नंबर नाईन एट नाईन झिरो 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 नाईन फोर नाईन फोर